स्वागत आहे तुमचं माझ्या आवडत्या कार्यक्रमात ज्याचं नाव आहे जाऊया गप्पांच्या ता जोरदार पाहिजेत मान्यवरांना <laughs> बोलवतो आणि आपण त्यांची आपण <laughs> <laughs> त्यांची मुलाखत घेतो त्यांना जवळून जाणून घेतो तर आज आपल्याकडे येणार आहेत प्रसिद्ध लघु उद्योजिका विशाखाताई फातरफेकर एकदा ता जोरदार टाळणी त्यांचं स्वागत करूया नमस्कार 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 आमच्या छोट्याशा रंगमंचावर तुम्ही अचानक येऊन गर्दी केली धन्यवाद मनपूर्वक मना धन्यवाद दोन ओळी तुमच्यासाठी वाचाल का म्हणजे वाचाल की बोलताय का मला पाठ पाठ ओळी तुमच्यासाठी जरूर दुमदुमली शहर तालुका जिल्हा वा वा शहर शहरा तालुका जिल्हा आमच्या समोर आलेला आहे दगडी किल्ला दगडी किल्ला चांगलंय म्हणजे एक सांगू का म्हणजे अॅक्च्युली मी ना गेली दहा वर्ष अंबरनाथला लोकलने प्रवास करते एकदा का माझं टाळक चढत ना तर मी कुठल्याही प्रकारचा राडा करू शकते कुठल्याही लेवलला जाऊन राडा करू येस येस, एक आगाऊ आगा सूचना दिली म्हणजे लक्षात घ्या तुम्ही कळलं ना मला काय म्हणाले सॉरी सॉरी प्लीज प्लीज हे हॅव अ हे हॅव अ सीट प्लीज प्लीज हॅव अ सीट प्लीज बसा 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 तर रसिको आज आपल्या समोर सोफ्यावर सोफा बसलेला आहे सोफ्यावर विशाखाताई सोफा करून सांगा सोफ्यावर विशाखाताई बसलेल्या आहेत विशाखाताई दिवाळी आलेली आहे हो यू यू सावणची वेळ झालेली आहे ठीक आहे यू यू ब्रँड घेऊ शकत नाही ना है ना चॅनल समजून <laughs> कल्पक आहे थँक्यू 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 मच तर दिवाळी जवळ आलेली आहे दिवाळी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो तो महाराष्ट्रीयन फराळ फराळ नसेल तर दिवाळी नाही आणि या महाराष्ट्रीयन फराळाला आंतरराष्ट्रीय स्तरावर नेऊन ठेवलेलं आहे ती व्यक्ती आता आपल्या समोर आलेली आहे फापट पसरत आई नमस्कार माझं आडनाव ना फापट पसरा नाहीये फातर फेकर आहे साड नाव विशाखा ताई फातर फेकर एकदा चक्री करून घ्या सगळे विशा फातर विशाल गिरी फातर ओके माझी चूक झाली आहे खरंच चूक झालेली आहे आय एम रिअली व्हेरी सॉरी यू शुड बी तर हा जो महाराष्ट्रीयन फराळ आहे त्याला तुम्ही आंतरराष्ट्रीय दर्जा दिलेला आहे आंतरराष्ट्रीय स्तरावर नेऊन ठेवलेला आहे हा जो काही प्रवास आहे त्याबद्दल तुम्ही काय थापा माराल हे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल त्याबद्दल तुम्ही काय सांगाल मला ना लहानपणापासून बिझनेस बद्दलच प्रचंड आकर्षण होत माझे म्हणजे प्रचंड आकर्षण म्हणजे मला आठवत की आमचे अण्णा म्हणजे माझे बाबा का आमच्या अण्णांनी ना एक छोटेखानी हॉटेल सुरू केलं तर uh, माझ्या लहानपणची गोष्ट आहे म्हणजे अगदी तुम्हाला सांगते अगदी एवढीशी सहा वर्षाची होते मी नाही नाही तुम्ही सहा वर्षी असाल एवढीशी वगैरे नाही एवढीशी जायला गुटगुटीत होते मी म्हणा तुम्ही नीट बोलायचं तर गुटगुटीत होते मी तर मला अजून आठवतं बापरे म्हणजे अण्णांचं आमचं हॉटेल होतं त्या हॉटेलवर मी अशी एवढे एवढा फ्रॉक घालून दोन पोनी बनून गुटगुट असं वॉटर बॅग वगैरे टाकून अण्णांच्या गल्ल्यावर जाऊन बसायचं आणि हे कर रे ते करायच्या ऑर्डरी सोडायचं आणि माझे काय झाले नाही तुम्ही जे वर्णन केलं ना तर मला एकदम असं गोड दिसली हो मुलगी म्हणून मी एकदम लाड आहे मी मुलगी आहे भाई आहे ना काय फॅन्सी ड्रेस केलाय नको माकडा लांब राहायचं जवळ नाहीच तर मंडळी तुम्हाला सांगते एवढीशी लहान पोर ती अण्णांच्या गल्ल्यावर जाऊन बसायची जा म्हणजे आमच्या घरात ना बिझनेस हे वातावरण अगदी पहिल्यापासूनच लहानपणापासून बिझनेसचं बाळकडू मला मिळालं आणि अण्णा खरं तर अण्णा माझे मार्गदर्शक माझं सगळं यशाचं श्रेय ना अण्णांना जात म्हणजे मी असं समजते की मी जर जेवणातली मोठी थाळी असेल तर अण्णा म्हणजे मीठ क्या बात है? अण्णा म्हणजे मीठ खरंच म्हणजे माझ्या आयुष्यात अण्णांशिवाय काही चवच नाही बात जी तुम्ही उपमा दिली ना अण्णा म्हणजे मीठ क्या बात आहे यार कालांतरानं काय झालं माहिती का अण्णांच्या प्रेरणेतून बरं का मी पंधराव्या वर्षी ग्राहक पेठेत मी स्वतःचा स्टॉल लावला आणि मी स्वतः बनवलेले सगळे फराळ सगळा फराळ मी असा विक्रीला ठेवला मी स्वतः बनवलं पंधराव्या पदार्थात अण्णा घातले होते म्हणजे आता अण्णा घातले होता असं पंचमी तयार केलं अण्णा म्हणजे मीठ म्हटलं तोडायला कसं होईल ना सरदार महिन्या आपण अण्णा खाय या आवालाला सुचलं ना लगेच टाकून देतो आपण इन्स्टंट असा इन्स्टंट टाकून तुला ना देळ एलिमेंट मी फन मारेन ना सगळा फन विसरून जाशील कळलं ना अण्णांबद्दल भंकस करायची नाही अजिबात इकडे बघा अण्णांशी भंकस करायची नाही कळलं भंकस नाही अजिबात भंकस तुम्ही सुरू केली म्हणजे सुरुवात तुम्हीच केली लघु उद्योजक म्हणून तुम्ही आलात मग भंकस तू काय माझं अपमान करायला इथे मला बोलवलंय मला खूप कमाईत जगात मी जाते ना एक मिनट हे थांबाय इकडे प्लीज सॉरी म्हणायचं तर मी बस मी सॉरी म्हणतो सॉरी म्हण आय सॉरी आय रे सॉरी प्लीज हेच वॉर हे ठेवा प्लीज आयज प्लीज बसा तुम्ही प्लीज बसा आय सेंसिअरली बेगम एस तुम्हाला आय सिन्सिअरली बेगम आय कोण बेगम आहे आय सेंसिअरली काय म्हणायला तू कोणाची बेगम मी तुझी बेगम बेगम थोबाड थोबाट बघितलीस करा काळ काय तू कोण मोठा बादशा हसू नको अला मोठा शाणा विचारते निकृष्ट दर्जाचे प्रश्न विचार तुझे वो वो। पुढचा प्रश्न असा आहे की तुम्ही त्या ग्राहक पेठेत गेलात आणि तुमचं ते स्वतःचं प्रदर्शन स्वतःच म्हणजे पदार्थांचं प्रदर्शन पदार्थांचं प्रदर्शन तिथे तुम्ही लावल्यात पुढे काय झालं पुढे काही नाही कार्यक्रम संपला मग काय कशा बोलू दे ना पुढे पुढे काही नाही सगळे पदार्थ छान विक्रीला गेले त्या दिवशी सगळा माझा अख्खा स्टॉल रिकाम कॉन्फिडन्स आला की अरे आपल्याला जमतो ह्या धंदा करायला तोंड नीट ठेव ना कस करतो तोंड ऐकतो तर असं अशा प्रकारे माझा कॉन्फिडन्स वाढला आणि हळूहळू इतका कॉन्फिडन्स झाला की मी माझे हळूहळू छोट्या छोट्या शाखा उघडायला लागले आणि मग ब्रांचेस ब्रँचेस झाले आणि आज तेवीस देशांमध्ये माझ्या ब्रँचेस म्हणजे युरोप म्हणू नका लंडन म्हणू नका हाँगकाँग म्हणू नका थायलंड म्हणू नका बँकॉक म्हणून बँकॉकला मसाज एवढाच आहे का नॉन सेन्स अशा वेगवेगळ्या ठिकाणी आमच्या ब्रँचेस आहेत म्हणजे रशिया रशिया मध्ये तुम्हाला गंमत सांगते रशियामध्ये आपल्या पुरणपोळीला महाराष्ट्रातल्या पुरणपोळीला सर्वोत्कृष्ट पाककृती हा पुरस्कार मला मिळाला माझी पुरणपोळी रशियामध्ये गाजली पाहिजे बात आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया तर आज आपण सांगू ए चप्पल कोणी मारली ए सेलिब्रिटी चप्पल कोणी मारली अरे चप्पल कशी मारतात तोंडावर ए माकडा तुझी चप्पल देव पाय बघ जगात कोणाची हिंमत को हो, हो। आहे माझ्या अंगावर चपला वगैरे फेकायची कळ ना घाल ती चप्पल पाहत घाल मला मोठा शाणा तर पुढचा प्रश्न असा आहे की आमचे जे रसिक प्रेक्षक आहेत त्यांना जर तुमचे काही फराळाचे पदार्थ हवे असतील तर त्यांनी बाबा काय करावं वा आहे म्हणजे सोय आहे मी काही पॅकेट आणलेले आहेत तर ज्यांना ज्यांना हवे असतील त्यांनी प्लीज घ्या एक नमुना दाखवायला म्हणून मी इथे पॅकेट आणलेलं आहे हो जरूर प्लीज वा वा तर प्रेक्षक हो ताईंनी स्वतःच्या हाताने बनवलेले अनवरस आहेत आहे पुढचा पदार्थ याच्या पुढे जर तुम्ही बघितलं सुद्धा आहेत <laughs> <चीचोरा> तू आहेस <तुएस। laughs> चिरोटे ते चिरोटे काय फंबल आहे बाबा छिछोरे आणि चिरोटे फंबल आहे थँक्यू मॅम हा पुढचा पदार्थ आहे या छोटा पतंग असतात कशा आपण फिरवतो छोट्या छोट्या पाळी ये रे ती छोटी पतंग आहे शंकरपाळी आहे ना ती लहानपणापासून छोटी पतंगच म्हणतो मी आला तुझ्या वडिलांनी योग्य वेळ तुला कानफाटवलं असता ना तर आज तुझ्या शंकरपाळी म्हणाला असतास चला काय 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 फोड्याशी बोलतोयसन्स प्लीज बसा आता वेळ झालेली आहे मनोरंजनाच्या मिनिट हे काय मध्ये मनोरंजन हे ऍक्च्युअली मेन आहे बाकी सगळं कॉम्प्लिमेंटरी आहे तुमचं हे बघायला गर्दी होते तर मनोरंजनाचे कार्यक्रम मला नहीं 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 नहीं, नहीं, प्लीस, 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 थांबा, आवडेल खरंच आवडेल <laughs> बघा आता आता गाणं ओळखा गाणं ओळखा ओळखा तू आता वाजवलंस तू आता जे वाजवलं ओळखा गाणं ओळखा ओळख ओळख जल्दी ओळख नाही अरे हो सोपे, आली दिवाळी अरे दिवाळी आहे म्हटल्यावर असंच होणार ना दुसरं कुठलं गाणं असणार आता परत हे ओळखा आता हे ओळखा असेल कुठलं दिवाळीवरच असेल तेच परत म्हटलं माझ्या आता ओळख आता ओळख हे गाणं ओळख आली माझ्या घरी दिवाळी ओळखलं गाण्यास वेळेस करे <laughs> आ? तीस, -तीस गाडी वेगवेगळ्या पद्धतीने काय मला ओळखायला सांगतो मी आता जे करून दाखवणार आहे ते जर ओळखलं नाही तर तुमचे वांदे बापरे वांदे बघा ओळखा परिवळ काय घोड्यांचा टापाचा आवाज जवळ आले घोडे लांब गेले थँक यू थँक यू